सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. नामे पाप जळे भवाब्धी वितळे, शत्रू कदा नातळे, आले विघ्न टळे महाभय पळे, वाजेश्वरी पांगुळे. नामाचा महिमा विधीशी नकळे, मोक्षापदी जारुळे. ऐसे नाम जपा तुम्ही बहुबळे, घ्या मुक्तीचे सोहळे. ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनल. आता आपण या ठिकाणी नवरात्राला सुरुवात झालेली आहे. तर नवरात्रामध्ये मुख्य विधी म्हणजे नामस्मरणाचा विधी. परमेश्वराने या जीवाला नामस्मरणाचा विधी विहिलेला आहे. मग ते नामस्मरण कसं असावं आणि नामस्मरण केल्याने काय होते, नामस्मरणाचे फायदे काय आहेत आणि नामस्मरणाने परमेश्वर कसा जवळ येतो, अशा या नवरात्राच्या काळामध्ये परमेश्वराच्या जवळ आपण कशाने जातो, तर ते नामस्मरणाने ईश्वर आपल्या विधीचा स्वीकार करतात. म्हणून आपल्याला बंधूंनो, सज्जन हो, या संवादामधून, या निरूपणामधून आपल्याला परमेश्वराचा नामस्मरणाचा महिमा समजून घ्यायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा विधी आपल्याला या नवरात्रामध्ये आचरल्या जाणार आहे, तो म्हणजे नामस्मरण. म्हणजे नामस्मरण म्हणजे अशी एक विधी आहे की आपलं लक्ष ईश्वराकडं आणि ईश्वराचं लक्ष आपल्याकडं. म्हणजे परमेश्वराचं आपण चिंतन केलं तर परमेश्वर सुद्धा आपलं चिंतन करतात. महादाईसा स्वामींना प्रश्न करते, जे जे आम्ही बाबा ते चिंतो, बाबा काही चिंतती. तर त्यावेळेस म्हणजे आम्ही देवाचं चिंतन करतो, आम्ही देवाचं नामस्मरण करतो, आम्ही परमेश्वराचा जप करतो, तर बाबा काही चिंतती असा सहज आणि साधा प्रश्न महादाईसाने देवाला विचारलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर देव आपल्या श्रीमुखातून देतात. काय की बाई हे सकळ जीवा ते चिंती. आमचं जीव चिंतन करतात तर आम्ही सकळ जीवाचं चिंतन करतो.
म्हणजे प्रश्न जीवाने केलेला आहे, मानवाने केलेला आहे. आपल्यासारख्या मनुष्यदेहधारी महादायसा असल्या भक्त परमेश्वराच्या त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे आणि त्याच प्रश्नाला अनुसरून किंवा त्याच प्रश्नाला अधीन होऊन प्रभू श्री चक्रधराने हा प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की आम्ही सकळ जीवाचे चिंतू. म्हणजे जीव आमचं चिंतन करतात तर आम्ही जीवाचं चिंतन करतो. आम्ही त्याच्या दुःखाविषयी, त्याच्या आनंदाविषयी, त्याच्या भल्याविषयी, जीवाचं भलं कशात आहे अशाविषयी आम्ही जीवाचं चिंतन करतो. मग सांगा बरं की आपण परमेश्वरा संग बोलतो आणि देव आपल्या संग बोलतात. असा भक्ताचा आणि देवाचा परमेश्वराचा संवाद या नामस्मरणाच्या माध्यमातून होत असतो. म्हणून नामस्मरण अशी एक वस्तू, अशी एक निरूपण आहे की अशी एक sadhna आहे की परमेश्वर तो नामस्मरणाने आकळला जातो. म्हणजे परमेश्वर तो नामस्मरणाने जवळ येतो, परमेश्वर तो नामस्मरणाने आपल्या अधीन होतो. इतकं नामस्मरणामध्ये ताकद आहे, पावर आहे. आणि ते नामस्मरण आपल्याला या 10 दिवसामध्ये करावयाचं आहे, कारण परमेश्वराने हा विधी सांगितलेला आहे. तर ते नामस्मरण कसं करायला पाहिजे? म्हणजे परमेश्वराने सांगितलं ते नामस्मरण म्हणजे भट्टोबास पंचनामामध्ये भट्टोबासाला चिंतनविध निरूपिलेला आहे देवाने. पंच म्हणजे पूर्वी पंचकृष्ण आणि पंचनाम सूत्रपाठाच्या आरंभी तिसऱ्या क्रमांकावर जे येते ते पंचनाम आहे. त्या पंचनामामध्ये भट्टोबासाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी चिंतनविधी निरूपिलेला आहे. भट्टोबासाजवळ काहीच नव्हतं, म्हणजे काय होतं ते त्याग करून संसाराचा सगळं सोडलं होतं त्यांनी आणि परमेश्वराधीन झाले होते. म्हणून त्यांना प्रश्न पडला भट्टोबासाला, जी जी माते भजावया पूजावया द्रव्य नाही, पैसा नाही, अडका नाही, आणि परमेश्वराचं भजन पूजन करण्यासाठी तर माझ्याजवळ तर काहीच नाही, मी तर म्हणजे सगळं सोडून आलेलो आहे, तरी मी परमेश्वर काहीशेन भजावा पूजावा, मी परमेश्वराचं भजन पूजन आता कशाने करू, माझ्याजवळ तर काही नाही, मी तर निष्कंचन आहे. म्हणून त्यांच्या मनाच्या ठिकाणी आपप्राप्ती भावून ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूला भट्टोबास नागदेवाचार्य प्रश्न करतात. मग देव म्हणतात, वानर्या, परमेश्वर तो काहीशेने भजावा पूजावा न लगे. आता त्यांच्याजवळ काहीच नव्हतं म्हणून देव त्यांना म्हणतात, तुझ्याजवळ जर काहीच नाही तर काहीच लागत नाही देवाला. तुम्ही म्हणसाल आमच्याजवळ सर्वस्व आहे, लक्ष्मी आहे, धन द्रव्ये पैसा अडका सगळंच आहे, आम्ही भट्टोबासासारखंच करू तर नाही. देवा भट्टोबासापाशी काहीच नव्हतं म्हणून देव म्हणतात परमेश्वर काहीशेने भजावा पूजावा न लगे. काहीशेने भजावा पूजावा न लगे म्हणजे परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी काहीच लागत नाही. ज्याच्याजवळ काही नसेल तर त्याचं काहीच लागत नाही. परमेश्वर तो चिंतने कीर्तने मनने निधिध्यासने आठवणे भज्य पूज्य की गा, असं सरळ आणि सोपं उत्तर देवाने नागदेवाचार्याला दिलेलं आहे. म्हणजे तुझ्याजवळ काहीच नाही तर परमेश्वर प्राप्त होतच नाही का? चिंतनाने सुद्धा परमेश्वर प्राप्त होतो. दोन हात आणि तिसरं मस्तक, श्रद्धा, आवडी, प्रीती ह्या वस्तू अत्यंत, ह्या ज्या गोष्टी ज्या मनुष्याच्या ठिकाणी आहेत त्या परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कारण भावच जर नसेल आणि द्रव्य जर असेल, श्रद्धा जर नसेल आणि संपत्ती जर असेल, पैसा असेल, धन कण द्रव्य सगळं आहे, पण परमेश्वरावर साधनावर त्याची श्रद्धाच नाही, भावच नाही, काय उपयोगाचं ते, काय कामाचं ते. म्हणून भावहीन तो दैवहीन. भाव असावा लागतो, श्रद्धा असावी लागते, परमेश्वर साधनावर प्रीती असावी लागते. प्रीती म्हणजे आवडी. परमेश्वर साधनाची, ईश्वर साधनाची तळमळ असावी लागते. परमेश्वराच्या जे साधन विलेले आहे ते साधन माझे उद्धारक आहे. स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे परमेश्वराकडे जाण्याचे साधन आहे आणि ते साधन, त्या साधनावर आवडी प्रीती असायला पाहिजे. आणि हेच जर नसेल तर तो दैवहीन आहे, करंट आहे. म्हणजे परमेश्वराच्या साधनाची आवडीच जर नसेल, ईश्वराच्या स्थानाची आवडी जर नसेल, ईश्वराच्या प्रसादाची आवडी नसेल तर तो दैव भावहीन, तो दैवहीन आहे.
देव भावाचा भुकेला आहे. देव ज्याच्या ठिकाणी भाव आहे त्याला देव प्राप्त होतो. पैसा आहे त्याला तर होईलच, पण पैसा असून भाव असावा लागतो. तुमच्याजवळ ज्या वस्तू आहेत त्या असून भाव हा महत्त्वाचा आहे. वस्तू पुष्कळशा आहेत, परंतु देण्याची दानत नसेल आणि भाव जर नसेल तर तो तुमच्याजवळ काही किती असलं तरी ते म्हणजे त्याचा उपयोग काही एक नाही, परमेश्वर त्याचा उपयोग करू शकत नाही. म्हणून त्याला जोडून भावाची जोड त्याला असावी लागते. प्रत्येक गोष्टीला जोडून भाव असावा लागतो. भाव आणि बाकी काही जर नसेल, भाव जर असेल त्याचा भाव स्वीकार करतात परमेश्वर. जसं साधा एक रिंगणीची फुले तिला आवडतात, ते तिच्या मनाला भावतात, तिला वाटतं किती सुंदर फुलं आहेत, सोन्यासारखे दिसतात आणि गोल असतात आणि पिवळ्या रंगाने चमकतात ते. तिचा अंतकरणाचा भाव म्हणजे त्या फुलाच्या माध्यमातून ती परमेश्वराला अर्पण करते. ती काय द्रव्य अर्पण करते का, वस्तू अर्पण करते का, पदार्थ अर्पण करते का? तिला आवडलेले फुलं ती स्वामीच्या श्रीचरणावर वाहते. मग देव काय म्हणतात, साधेव देव काही सुवर्ण पुष्पे पूजित आहे पहा. देव म्हणतात सुवर्णाच्या फुलाने देवाची पूजा करता साधेव. देव संतुष्ट झाले. म्हणजे त्या फुलाच्या माध्यमातून तिचा भाव कसा आहे, भाव पाहायचा. तो भाव परमेश्वराने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूने जाणला आणि देव तिची प्रशंसा करतात साधेची की या सुवर्णाच्या फुलातून तुम्ही आम्हाला पाहता, या रिंगणीच्या फुलातून तुम्ही आम्हाला पाहता. भाईदेवाची बोरे त्यांनी काय करायचं, अत्यंत भाईदेव ते देवाचे लाडके होते आणि देवावर त्यांची श्रद्धा होती, म्हणून ते रानामध्ये गेले आणि त्यांना बोरीचं झाड दिसलं, चांगले चांगले बोरं दिसले. पर म्हणले सगळेच बोरं जर घ्यावं आणि आंबट जर निघाले तर मग देवाला आंबट नकोय, देवाला गोड बोर हवी, असा मनामध्ये त्यांच्या संकल्पना विचार आला आणि भाव आला. म्हणून त्यांनी काय केलं की एक बोर चाखायचं, गोड असलं ते आपल्या बाह्यामध्ये टाकायचं. खिसा नव्हता, मग बाया हेच खिसा केला त्यांनी भाईदेव बासाने.
आणि मग जे चांगलं वाटलं ते त्या बाह्यामध्ये टाकायचं. असं प्रत्येक बोर खाऊन त्यांनी देवाला चांगले बोर न्यावं म्हणून असा शुद्ध भाव त्यांचा, असा प्रेमळ भाव, अशी उत्कट इच्छा आमच्या देवाला श्री चांगदेव रावळाला चांगला पदार्थ समर्पण करावा, आंबट नकोय देवाला आणि तुरट सुद्धा नको, ते चांगलं लागलं पाहिजे, ते आपल्याला कळतंय. म्हणून चांगले चांगले बोर त्यांनी खाऊन पाहिले, थोडंसं खायचं आणि बाहेर टाकायचं असं म्हणून आले. मग देवाच्या पुढं ती बोरं टाकली तर ती सगळी कुरतडलेली होती, त्यांनी खाल्लेली होती. मग बाईसा आल्या, बाईसा म्हणायला लागल्या भटिका, आणि म्हणले उष्टी बोरं तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला समर्पण केली, पण देवाने त्या भाईदेवबासाच्या संकल्पनेचा विचाराचा स्वीकार केला. देव म्हणतात, बाई बोरे उष्टी भाव काही उष्टा, भाव त्याच्या मनातील संकल्पना शुद्ध आहे, निर्मळ आहे की देवाला आंबट बोर नको, म्हणून त्यांनी भाव शुद्ध पाहिला आणि शुद्ध भावाने त्यांनी बोरं आणली. तर असं सांगायचं तात्पर्य की स्मरणामध्ये अशा लीळा आपल्याला आल्या पाहिजे, आठवल्या पाहिजे. मुखाने नाम घ्यायचं आणि मनाने अंतःकरणामध्ये लीळा आठवायच्या. मग त्या साधेच्या रिंगणीच्या लीळा असतील किंवा भाईदेवाची बोरे ह्या लीळा असतील. अनेक भट्टोबासाला चिंतनविधी निरूपण केला ती लीळा असेल. तर अशा लीळा आठवून या नवरात्रामध्ये आपण नामस्मरण करून परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा, ईश्वराच्या कृपेला पात्र व्हायचं. ईश्वराची कृपा आपल्यावर झाली पाहिजे, परमेश्वराचा मनोधर्म आपल्यावर झाला पाहिजे. या स्मरणाच्या माध्यमातून 9 दिवसामध्ये आपण हे कार्य करायचं. हे आपल्याला हितावह आहे, हे आपल्याला वृद्धिंगत करणार आहे, हे आपल्याला परमेश्वराच्या जवळ जाण्यासाठी प्रयत्न करणारा हा नामस्मरणाचा विधी आहे. म्हणून परमेश्वराला नामाचा अभिमान आहे, नामाचा अभिमान परमेश्वराने घेतलेला आहे. अवतरते काळी परमेश्वराने नाम स्वीकार केलेला आहे, अवतार नंतर झालेला आहे. ज्यावेळेस आपल्याला भूतलावर अवतार घ्यायचा, मग नाम कोणतं स्वीकारायचं, याला नियत स्वीकाराचं नाम म्हटलेलं आहे. आणि ते नाम सृष्टी अवतरते काळी परमेश्वराने आधी नामाचा स्वीकार केलेला आहे. म्हणून नाम हे अत्यंत महत्वाचं आहे. नाम दोन प्रकारचे आहेत, एक नियत स्वीकाराचं नाम, एक अनियत स्वीकाराचं नाम. मग जे परमेश्वराने आपल्याला नामस्मरणामध्ये जे नाम सांगितलं ते नियत स्वीकाराचं नाम आहे. आणि अनियत स्वीकाराचं म्हणजे जसा जसा प्रसंग आला तसं तसं नाम पडलं देवाला. जसं गोमटदेव, नग्नदेव, मौन्यदेव हे जे नाम आहे हे अनियत स्वीकाराचे नाम आहे. आणि जसं श्रीकृष्णाला मुरली, मनोहर, घनश्याम, कन्हैया, गोपाल हेही श्रीकृष्णाचे अनियत स्वीकाराचे नाम आहे. नियत स्वीकाराचं नाम ते परमेश्वराने भट्टोबासाला चिंतन विधीमध्ये सांगितलेलं आहे. हे पाच नाम नियत स्वीकाराचे नाम आहे. म्हणजे अवतार स्वीकारते वेळी स्वरूपून नामाचा स्वीकार आहे, स्वरूपूनच नामाचा स्वीकार आहे, म्हणून याला नियत स्वीकाराचं नाम म्हणायचं. आणि या नामाने नामस्मरण केल्याने त्या जीवाला योग्यता होते, कर्मनाश होतो, त्याचे दुःख दूर होतात, त्याला परमेश्वर अभिमान घेऊन सहाय्य करतात. म्हणून या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये असा हा नामस्मरणाचा विधी सज्जनो आपण समजून घेणार आहोत. आणि त्याप्रमाणे आपण आपला काळ 9 दिवसाचा जास्तीत जास्त नामस्मरणामध्ये घालवायचा आहे. तो <coughs> तुम्हाला त्याचा विशेष करून परमेश्वर आपल्या झोळीमध्ये त्या नामस्मरणाचं महत्त्व <coughs> आणि त्याचे मोल आपल्याला प्राप्त होणार आहे, आपल्याला देणार आहे. म्हणून नामस्मरणाच्या माध्यमातून तो परमेश्वराचा विधी आपण या ठिकाणी समजून घेतला आणि त्याप्रमाणे आपण नामस्मरण करावं. तुर्तास या ठिकाणी एवढेच. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.